नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. शिक्षक भरती संदर्भामध्ये MAHA TET बाबत नवीन सूचना आलेली आहे. बघा, तुमची 30 तारीख आजची शेवट होती फॉर्म भरायची, परंतु कालपासून पेमेंट करण्यामध्ये इश्यू होता, पेमेंट होत नव्हती, त्याच्यामुळे काय झालेलं आहे, तुमची डेट आता वाढलेली आहे. परंतु कोणाची डेट वाढलेली लक्षात असू द्या, सगळ्यांनाच ही डेट वाढून मिळाली नाहीये. काही ठराविक व्यक्तीला किंवा काही ठराविक ज्यांनी फॉर्म भरला त्यांनाच ही डेट वाढून मिळाली. MAHA TET बाबत नवीन सूचना आलेली आहे, तारीख वाढ झाली पण सगळ्यांसाठी झालेली नाही. ठीक आहे, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांचं त्या ठिकाणी आजचं प्रसिद्धी पत्रक 30 तारखेचं आहे, ते सविस्तर आपण पाहू या व्हिडिओच्या माध्यमातून. पेमेंट इश्यू होता, परीक्षा शुल्क भरले जात नव्हतं, तिथं पेंडिंग येत होतं, त्याच्यामुळे काय झालं, तारीख वाढून दिली. काल सुद्धा आणि आज सुद्धा पेमेंट इश्यू होता, तारीख तुमची वाढली, 3 तारखेपर्यंत वाढलेली. कोणासाठी वाढली सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याबद्दल तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. ठीक आहे, या चॅनल तुम्हाला टीईटीच्या माध्यमातून सर्व लेक्चर, टीईटीचे आपले टेस्ट सिरीज सुद्धा आहे, ते टेस्ट सिरीज सुद्धा याच चॅनलवर घेणार. आता संपूर्ण डिटेल माहिती बघूया. पाहण्याअगोदर बघा, आपण जी टेस्ट सिरीज घेतो आहे इयत्ता पहिली ते पाचवी साठी पेपर 1 आणि पेपर 2 इयत्ता सहावी ते आठवी साठी. तुम्हाला जर त्या ठिकाणी पेपर 2 आणि पेपर 1 पास व्हायचा असेल तर लक्षात असू द्या, टेस्ट सिरीज सुरू आहे, महत्वाची टेस्ट सिरीज आहे. मराठी असेल, इंग्रजी असेल, बालमानसशास्त्र असेल, गणित असेल आणि परिसर अभ्यास. फक्त या ठिकाणी परिसर अभ्यास हा जर घटक वेगळा सोडला पेपर 1 ला, पेपर 2 ला तुम्हाला ज्या ठिकाणी सायन्स आणि मॅथ आहे, त्याच्यानंतर सोशल सायन्स, बाकी सेम संपूर्ण सिलेबस सेम आहे. आता हे पेपर 1 चं विश्लेषण घेतलेलं आहे. एकूण तुम्ही प्रश्न किती होते तर सगळ्याला 30-30 प्रश्न. इथं पेपर 1 ला सर्व टोटल त्या ठिकाणी 30-30 प्रश्न आहेत तुम्हाला, एकूण 150 प्रश्न आहे टोटल. ठीक आहे, हा 2 तास वेळ आहे, 120 मिनिटाचा वेळ आहे. मी सोडवले म्हणजे तुम्ही किती प्रश्न सोडले, या 30 पैकी किती सोडवले आहे ते तुम्हाला लिहायचंय. टेस्ट सिरीज आपली अत्यंत महत्वाची आहे. बरोबर तुमचे किती आले, किती चुकले आहेत, कोणत्या घटकावरले प्रश्न तुमचे चुकलेले आहेत, अशी जर तुम्ही तयारी केली तरच तुमचे त्या ठिकाणी प्रश्न उत्तर बरोबर येतात आणि टीईटी तुम्ही पास होणार आहे. आणि टीईटी पास व्हायचं असेल तर कास्ट मधून अजिबात पास होऊ नका, कारण आताच्या टेटच्या मुलांना त्या ठिकाणी खूप मोठं नुकसान झालंय. सारख्या मार्काचे मुलं त्या ठिकाणी लागलेले आहेत, परंतु कोणता लागलाय, ज्या मुलाला सारखे मार्क आहे तो लागलाय, ज्यांनी ओपन मधून टीईटी पास केली तो लागलाय, ज्यांनी कास्ट मधून टीईटी पास केली तो घरी बसलाय. त्याच्यामुळे तुम्हाला जर ओपन मधून टीईटी पास करायचे असेल आणि 90 गुण जर घ्यायचे असेल तर ताईंनो दादांनो या ठिकाणी मित्रांनो ही आपली टेस्ट सिरीज घेणं अत्यंत गरजेचं. आता बघूया टेस्ट सिरीज मध्ये काय नेमकं. टीईटी पेपर 1 आणि पेपर 2 सुद्धा 50% डिस्काउंट ठेवलेला आहे.
प्रत्येक पेपरचं तुम्हाला सोल्युशन, पेपर झाला त्याचं सोल्युशन मिळणार आहे. कुठल्या घटकावर प्रश्न चुकले ते सुद्धा, ते सुद्धा विश्लेषण आपण घेणार आहोत. श्री अकॅडमी नावाचं आपलं ऍप आहे, मराठीमध्ये श्री अकॅडमी टाकलं असं सेम तरच तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये याची ऑलरेडी लिंक दिली आपण श्री अकॅडमी, ते जाऊन तिथे डाउनलोड करून घ्यायचंय, रजिस्ट्रेशन करून घ्यायचंय. आणि त्याची फीस आपण 599 नाही तर फक्त 299 ठेवली. क्वालिटेड आहे, अगोदर पेपर बघून घ्या, सोल्युशन पेपर दिलाय, त्याच्यानंतर वाटलं तर टेस्ट सिरीज जॉईन करा, काय हरकत नाही. याचे काय कंपल्सरी नाही तुम्हाला टेस्ट सिरीज जॉईनच करा, गरज नाही. ज्यांना घ्यायची ते अजिब घ्या, कारण अत्यंत महत्त्वाची क्वालिटी आहे. याच्या बाहेरची शक्यतो तुम्हाला कमीत कमी एक 50 ते 60% प्रश्न रिपीट झालेले दिसतील यात. ठीक आहे, 50% डिस्काउंट आहे, जास्त आता घेत नाही. आता जी तारीख आलेली त्या ठिकाणी बघूया, तारीख काय आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे 30/9/2024 तारीख वाढ झालेली आहे. हे प्रसिद्धी पत्रक आहे आणि ही तारीख वाढ अशाच मुलांसाठी झालेली किंवा अशाच ताईंसाठी झालेली आहे. टीईटी संदर्भात ज्यांनी फॉर्म भरलाय, बघा टीईटी संदर्भात ज्यांनी फॉर्म भरलाय, आज तुमची 30 तारीख शेवट तारीख होती, फॉर्म भरलाय, फक्त ज्या पेमेंटचा इश्यू आहे, म्हणजे पैसा भरण्यासंदर्भात इश्यू होता, होत नव्हतं, त्यांच्यासाठीच तारीख वाढ झालेली. बघा इथं महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा सन 2024 चे आयोजन 10 नोव्हेंबर 2024 रोजी करण्यात आले आहे. सदर परीक्षेचे आवेदनपत्र दिनांक 9/9/2024 प्रसिद्ध केलं होतं. सुरू झाले होते फॉर्म भरायला. आवेदन दिनांक शेवट तारीख तुमची आजची 30/9/2024 रात्री 12 वाजेपर्यंत समजून घ्या. परंतु आता या परीक्षा शुल्कामध्ये थोडासा प्रॉब्लेम येत होता म्हणून तुमची तारीख वाढवून दिली. तुम्हाला 3/10/2024 पर्यंत तारीख वाढवून दिली आणि ती सुद्धा सकाळी 11 वाजेपर्यंतच करायचे. म्हणजे जर 3 तारखेला एखाद्या मुलाची पेमेंट राहिली असेल आणि जर 12 वाजून 11 वाजून 10 मिनिटं जरी झाले असेल तर लक्षात ठेवायचं तुम्हाला त्या ठिकाणी पुन्हा चान्स दिला जाणार नाहीये. त्याच्यामुळे लवकर उद्या पेमेंट करून घ्या जे राहिले असेल ते. आणि जर तुम्हाला टीईटी पास करायचे असेल तर आपली टेस्ट सिरीज अत्यंत महत्वाची आहे. टेस्ट सिरीज सगळ्यांनी जॉईन करा. ठीक आहे, थांबतोय.